आणि ह्याची पदर आपण पाहू शकता, पदरमध्ये खूपच ब्युटिफुल टेसल्स आपल्याला इथे मिळालेले आहे. ब्युटिफुल कॉटन, टिश्यू कॉटन म्हणतो ना आपण, त्या पद्धतीचा कॉटन व्हरायटी बनणार आहे. छोटी बॉर्डर नाही तर मोठी बॉर्डर नाही, हा एक मीडियम बॉर्डरमध्ये तुम्हाला डिझाईन पॅटर्न दिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे भेटणार आहे. ब्लाऊज तर तुम्हाला मिळणारच आहे. त्यासोबत ह्याच्यामध्ये प्राईसची मी गोष्ट करू तर प्राइजेस तुम्हाला खूपच अतिउत्तम प्राइजेस तुम्हाला इथे भेटणार आहे. नमस्कार मित्रमंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? Welcome back Ajmera फॅशनमध्ये मनापासून आपलं स्वागत करत आहे मित्रांनो आपल्या अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो आज जी मी कलेक्शन आपल्यासाठी आणलेली आहे ना, थंबनेलवरती आपण पाहिलंच असाल, गेस करतच असाल ना, तर आज मी कलेक्शन आपल्यासाठी आणलेले आहे ना, थोडंफार बनारसी साडी आणलेली आहे, थोडंसं फार सिल्क साडी आणलेली आहे. तर व्हिडिओ जे आहे ना स्किप न करता कम्प्लिटली पहा बरं का मित्रांनो. कलेक्शन तर मी दाखवणारच आहे, सोबतही त्या कलेक्शनसोबत आपण भरपूर गोष्ट देखील करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपल्याला बोर नाही करत आहे, नवीन नवीन कलेक्शन जे आहे या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवते. सर्वप्रथम ही कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेली आहे. तर मित्रांनो ही जी साडी आपण पाहू शकता ना, खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट जे आहे मी आपल्यासमोर आणलेली आहे. तर चला आपण ओपन करून पाहूयात. ह्या साडीमध्ये आपण पाहू शकता as a colour combination, contrast कॉम्बिनेशनमध्ये ह्याच्यामध्ये डिझाईन ॲज अ पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने टेसल्स वगैरे इथे दिलेलं आहे. झालर पॅटर्न म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने ते टेसल्स आपल्याला इथे दिलेलं आहे. आणि हे तुम्ही पदर पाहू शकता, पदरमध्ये भरभरून ह्याच्यामध्ये डिझाईन कॉम्बिनेशन इथे काम केलेलं आहे. आणि ह्या साडीची विथ लेंथ तर आपण पाहू शकता अतिशय लॉंगेस्ट लेंथ आपल्याला इथे भेटणार आहे. आणि कंपल्सरी साडीची जी लेंथ आहे ना मित्रांनो, 6.5 मीटर आपल्याकडे इथे भेटणार आहे. कारण की एकच डाऊट कस्टमरचा असतो बरं का मित्रांनो, की आम्हाला Surat मध्ये आम्ही साडी तर परचेस करतो पण आम्हाला कम्प्लिटली साडीची लेंथ जी आहे ते भेटत नाहीये. तर मित्रांनो ते टेन्शन घेण्याची गरज नाहीये, आपल्या अजमेरा फॅशनमध्ये साडी आपल्याला प्रॉपरली लेंथमध्ये भेटून जाईल. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, जे नवीन व्ह्युअर्स आपला फर्स्ट टाइम हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्यासाठी मी एक छोटंसं इन्फॉर्मेशन देते. मित्रांनो आपला अजमेरा जो फॅशन आहे ना, ते एक रिअल मॅन्युफॅक्चरर हब आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कसं आहे, मॅन्युफॅक्चरच्या रेटमध्ये आपल्याला हर एक कलेक्शन भेटून जातो. इथे आपल्याकडे अजमेरा फॅशनमध्ये जे जुळून बिझनेस करतात ना, ते एक होलसेलर्स बनलेले आहेत, सेमी होलसेलर्स बनलेले आहेत, एक रिटेलर्स बनलेले आहेत. तर आपल्याला बिझनेसची सुरुवात कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण ठरवू शकता. जर नवीन आपल्याला बिझनेसची सुरुवात करायचं आहे, पण कशा पद्धतीने आम्हाला बिझनेस सुरुवात करायचा आहे, आम्हाला पाहिजे ती गायडन्स आपल्याला कशा पद्धतीने भेटून जाईल, किंवा मार्जिन ॲज अ पॅटर्न आपल्याला कितीपर्यंत मार्जिन लावायचं आहे, ते सर तुम्हाला डाऊट असेल तुमच्या मनामध्ये, स्क्रीनवरती नंबर आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट साधा, संधी मिळवून घ्या की कशा पद्धतीने आपल्याला मार्जिन लावायचं आहे, कशा पद्धतीने आपल्याला बिझनेसचा सुरुवात करायचा आहे. तर तुम्हाला हवी ती सगळी इन्फॉर्मेशन आपले जे ऑनलाईन सिस्टम्स आहेत ना ते आपल्याला प्रॉपरली आपल्याला इथे सांगून जाईल. तर मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी मी आपल्याला दाखवते ना, हे पाहू शकता तुम्ही ॲज अ ऑर्गेन्झा पॅटर्न सारखी साडी तुम्हाला दिसते, पण ऑर्गेन्झा पॅटर्न नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट जे आपल्याला अशा पद्धतीने मिळाले आहे, ॲज अ ऑर्गेन्झा पॅटर्न आपण म्हणू शकतो. तर ह्याच्यामध्ये आपण पाहू शकता ॲज अ जरीचा कॉन्सेप्ट आपल्याला इथे भेटणार आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, छोटं स्मॉल बॉर्डर आपल्याला इथे मिळालेली आहे. आणि ह्याची पदर आपण पाहू शकता, पदरमध्ये खूपच ब्युटिफुल टेसल्स आपल्याला इथे मिळालेले आहे, भरभरून ह्याच्यावरती डिझाईन आपल्याला मिळालेली आहे. मित्रांनो आजकाल एक साडी नवीन ट्रेंडिंगमध्ये चालू आहे मित्रांनो, की त्याची साडीची जी बॉर्डर आहे ना ती लॉंगेस्ट येते, ती देखील साडी आपल्याकडे इथे भेटून जाईल. जर आपल्याला नवीन नवीन साड्यांचे कलेक्शन पाहायचं असेल ना मित्रांनो, तर स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट साधा, व्हॉट्सॲप करा. त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन जे आहे ते व्हॉट्सॲप थ्रू आपल्याला आमचे ऑनलाईन टीम जे आहे ते तुम्हाला प्रॉपरली सेंड करत जाईल आणि त्याच्यामार्फत तुम्ही नवीन नवीन बिझनेस अगर तुम्ही सुरुवात करत असाल ना तर बिझनेसमध्ये तुम्हाला भरपूर हेल्प होईल. तर मित्रांनो हा कलेक्शन तुम्ही पाहताय, ह्याच्यामध्ये जी कॉटन व्हरायटी आहे ना खूपच ब्युटिफुल कॉटन, टिश्यू कॉटन म्हणतो ना आपण, त्या पद्धतीचा कॉटन व्हरायटी बनणार आहे. सोबत ह्याच्यावरती सिरोस्की डायमंडचं काम केलेलं दिसणार आहे. कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनचा आपल्याला ब्लाऊज मिळणार आहे. सोबतही एक ब्युटिफुलचा डिझाईन पॅटर्न कॉन्सेप्ट आपल्याला इथे भेटणार आहे ॲज अ टेसलसाठी. तर तुम्ही पाहू शकता काही ब्युटिफुल कॉन्सेप्ट तर आपल्याला इथे भेटतच आहे. आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत ना मित्रांनो, ते त्यांना त्यांच्यासाठी मी एक छोटंसं इन्फॉर्मेशन देते. आपले एक मॅन्युफॅक्चरर असल्या बाबतीत आपल्याकडे हर एक कलेक्शन जे आहे ते तुम्हाला बंच टू बंचच मिळणार आहे. बल्क टू बल्क आपल्याला ऑर्डर द्यावं लागेल कम्प्लिटली. इथे जर तुम्ही येत असाल तरी पण तुम्हाला बल्क टू बल्कीच घ्यावं लागेल. इथं आल्यावरती तुम्ही कितीही परचेस करू शकता, ॲज अ 5,000 असू दे, 10,000 असू दे, 20,000 असू दे, कितीही परचेस करू शकता. अगर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यावं लागेल ना, एक कम्प्लिटली बंच बनेल, एक ट्रान्सपोर्टला जाणं इतकं बंच बनेल ना, तेवढं तुम्हाला ऑर्डर देणं कंपल्सरी आहे. तर मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी मी आपल्याला दाखवते. हा पाहू शकता as a box item collection आपल्याला इथे भेटून जाईल. ह्याच्यामध्ये देखील तुम्हाला छोट्या छोट्या बुट्ट्यांमध्ये इथे काम केलेलं आहे. एक चौकोनी बॉक्समध्ये ॲज अ डिझाईन बघू शकता तुम्ही, एक डिफरंटचा लुक ह्याच्यावरती आपल्याला इथे भेटणार आहे. सोबतही आपण बॉर्डर पाहू शकता, ॲज अ छोटी बॉर्डर नाही तर मोठी बॉर्डर नाही, हा एक मीडियम बॉर्डरमध्ये तुम्हाला डिझाईन पॅटर्न दिलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे भेटणार आहे. ब्लाऊज तर तुम्हाला मिळणारच आहे. ॲज अ तुम्ही ह्याचं पदर पाहू शकता, पदरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने डिझाईन दिलेला आहे आणि प्लस आपण ब्लाऊज पाहू शकता, ॲज अ कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळालेला आहे. तर मित्रांनो Surat मध्ये यायच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट जरूर ध्यानात ठेवावं लागेल मित्रांनो, जिथंही तुम्हाला मार्केट रिसर्च करायचं आहे, बिझनेसला सुरुवात करायचं आहे, तर मार्केट रिसर्च करणं कंपल्सरी आहे मित्रांनो. कारण की मी भरपूर ठिकाणी ऐकलेली आहे कमेंट सेक्शनमध्ये, मॅडम आम्ही Surat ला आलो की आम्हाला हे फसवणूक झालं, आम्हाला ते फसवणूक झालं, आम्ही तिथे फसलो, आम्ही इथे फसलो. तर मित्रांनो ते फसवणूक जे होतं ना ते तुमच्यामार्फतच होतं. कारण की तुम्हाला कुठल्याही कंपनीमध्ये जायचं आहे, फर्स्ट ऑफ ऑल त्याचं पूर्णपणे इन्फॉर्मेशन असणं तुम्हाला खूपच गरजेचं आहे. तर तुम्हाला कुठल्याही कंपनीमध्ये जायचं किंवा कुठल्याही टेक्स्टाईल मार्केटमध्ये जायचं ना, सर्वप्रथम तुम्हाला एक नोटबुक घ्यायचं आहे. त्या नोटबुकमध्ये आपल्याला ॲड्रेस लिहायचा आहे की कुठल्या तुम्हाला टेक्स्टाईलमध्ये जायचं आहे, कुठल्या कंपनीमध्ये जायचं आहे. तर नोटबुकमध्ये कम्प्लिटली आपल्याला त्याचा ॲड्रेस लिहिणं जरुरी आहे. ॲड्रेस लिहिल्यावरती तुम्ही जेव्हा Surat मध्ये याल ना तेव्हा तुमची पर्सनली कॅब करू शकता किंवा पर्सनली तुम्ही एक ऑटो करू शकता. इथे एजंट्स भरपूर असतात मित्रांनो, एजंटच्या हाती तुम्हाला फसायचं नाही आहे, हे गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आपण स्वतः ट्रॅव्हल करत आलो आहोत तर आपल्याला स्वतःला ही सर्व माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो नेक्स्ट आपल्या मी व्हरायटी आणलेली आहे बनारस साडी. तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट इथे मी आपल्यासमोर आणलेले आहे. आता लग्न समारंभ येत आहे तर सगळे फंक्शन्स आपल्याकडे इथे येत आहेत, तर सगळ्या फंक्शनच्या अकॉर्डिंग आपल्याला अशा पद्धतीने कलेक्शन तर हवंच असणार.
तर ह्या कलेक्शनमध्ये आपण पाहू शकता ब्युटिफुल कॉन्सेप्ट तर मी आपल्यासमोर आणलीच आहे. त्यासोबत ह्याच्यामध्ये प्राईसची मी गोष्ट करू तर प्राइजेस तुम्हाला खूपच अतिउत्तम प्राइजेस तुम्हाला इथे भेटणार आहे. ह्या प्राइजेसमध्ये तुम्ही पूर्ण Surat हुडकलं ना तरीही तुम्हाला भेटणार नाही. कमी किमतीमध्ये तुम्हाला इथे सगळं कलेक्शन भेटणार आहे. तुम्ही पाहू शकता ब्युटिफुलचा डिझाईन आपल्याला कॉन्सेप्ट दिसणार आहे. ब्लाऊज आपल्याला इथे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये मिळणार आहे. आणि सर्वात लास्ट साडी आपण पाहू शकता मित्रांनो, टिश्यू म्हणतात ना त्या प्रकारचा हा साडी होणार आहे. मटेरियल मी तुम्हाला सांगते ॲज अ टिश्यू मटेरियल इथे मिळणार आहे. सोबत सिरोस्की डायमंड आपल्याला इथे मिळणार आहे. डिझाईन आपण पाहू शकता ॲज अ मस्टर्ड कलरमध्ये तुम्हाला हे कलेक्शन दिसत आहे. तर मस्टर्ड कलरच तुम्हाला प्रत्येक बंचमध्ये येईल असं नाही आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये आपल्याला कलर ऑप्शन भेटून जातो. किती पीसेस मिळणार आहे ते तुम्हाला मी उदाहरणसाठी दाखवते. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो 5 पीसचा हा पीस बनणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 पीसचा एक कम्प्लिटली सेट मिळणार आहे. त्याचं डिझाईन आणि तुम्ही ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशनचा पॅटर्न तुम्ही पाहू शकता. अतिसुंदर पॅटर्न ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. बंच कशा पद्धतीने मिळेल ते तुम्हाला मी आयडियासाठी दाखवते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं बंच मिळणार आहे. सगळ्यांचा पॅकेजिंग असाच असणार कंपल्सरी नाही आहे. सगळ्यांचं पॅकेजिंग डिफरंट डिफरंट आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बॉक्स आयटम मिळेल, असं पॅकेजिंग आयटम मिळेल, वेगवेगळा पॅकेजिंग आपल्याला भेटणार आहे. तर मित्रांनो इन्फॉर्मेशन तर मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलीच आहे. जरीही कुठल्या या व्हिडिओमध्ये कुठलं इन्फॉर्मेशन चुकलं असेल किंवा ते मी तुम्हाला सांगितले नसेल तर ते इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल स्क्रीनवरती नंबर आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधा, हवी ती इन्फॉर्मेशन त्यातून मिळवून घ्या आणि बिझनेस करायची संधी मात्र गमावू नका. तर चला मित्रांनो मी आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते. तोपर्यंत नमस्कार, बाय, जय महाराष्ट्र.